नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर मित्रांनो, आता येऊया मूळ मुद्द्याकडे. हिंदकेसरी सर्जा आणि नवम हिंदकेसरी बकासूर आता कोणत्या मैदानात पाळणार? तर मित्रांनो, उद्या गोकुलाष्टमी आणि गोकुलाष्टमीनिमित्त चौधरवाडी करंजे पूल येथे ओपनचं मैदान आहे. पण मित्रांनो, असे अपडेट आले आहे की बकासूर आणि सर्जा हे दोन्ही नंदी या मैदानात येणार नाहीत. तर मित्रांनो, बकासूर आणि सर्जा आता कोणत्या मैदानात येणार? तर 28 तारखेला मित्रांनो लगेच भुरकरवाडीचं ओपनचं मैदान आहे. या मैदानात दोन्ही नंदी आपल्याला 100% दिसतील मित्रांनो. आणि मला तर वाटतं आहे नवम हिंदकेसरी बकासूरचा पायरा रायफल 8181 किंवा सिकंदर 8181 सोबत होऊ शकतो, अशी तरी अपडेट आता आली आहे. बघूया, फिक्स पायरा समजलं की मी नक्की तुम्हाला अपडेट देईल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. आणि मित्रांनो, हिंदकेसरी सर्जाचा सुद्धा पुन्हा एकदा बुलढाणा एक्सप्रेस बाब्या ही A1 जोडी आपल्याला भुरकडवाडी मैदानात दिसू शकते. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye guys.